जमिनी आपल्या हक्काच्या, जमिनी आपल्या हक्काच्या, जमिनी आपल्या हक्काच्या, जमिनी आपल्या हक्काच्या.
अरे कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?
जमिनी आपल्या हक्काच्या, जमिनी आपल्या हक्काच्या, जमिनी आपल्या हक्काच्या, जमिनी आपल्या हक्काच्या, जमिनी आपल्या हक्काच्या.
सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है. शेत जमिनी आमच्या हक्काच्या, जमिनी आमच्या हक्काच्या. सरकार हमसे डरती है. जय जवान.
आज अ, सकाळी आठ वाजता एन एम आर डी एच्या टीमने या ठिकाणी नाशिक त्र्यंबक रस्त्यावरती येऊन लोकांचं अतिक्रमण पाडण्याच्या मोहिमेला सुरुवात केली. परंतु या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांनी एकत्र येऊन या मोहिमेला विरोध केलेला आहे. गेल्या आठ दिवसापासून आम्ही या, या बाबतीमध्ये शासन स्तरावर मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे गाऱ्हाणं मांडलं. समोर दीपावली सण आहे, त्या दीपावली सणापर्यंत तुम्ही ही मोहीम थांबवावी आणि नाशिक महापालिका हद्दीमध्ये विकास आराखडे पंचेचाळीस मीटर आणि ग्रामीण हद्दीमध्ये शंभर मीटर असा रस्ता, एवढा रस्ता कशाला पाहिजे? आणि तुम्हाला रस्ता घ्यायचा असेल तर जरूर घ्या, आमचा विकासाला विरोध नाही, सिंहस्थाच्या कामकाजाला आमचा विरोध नाही, परंतु ज्याचं क्षेत्र जाते, ज्याची शेती जाते, ज्याचं दुकान जाते, त्याचा मोबदला तुम्ही देणार आहात की नाही? भूसंपादन कायदा दोन हजार तेरा प्रमाणे घेणार की? जलद शर्मा जे एन एम आर डीचे आयुक्त म्हणतात आम्ही जमीन संपादित करणार नाही, मग ह्या पन्नास मीटरच्या नियंत्रण रेषे तुम्ही ब-, ब-, लोकांचे घरं का खाली करतात? इथला बारा बलुतेदार तुम्ही त्या ठिकाणी विस्थापित का करतात? त्याला कुठलाही मोबाईल द्यायचा नाही, त्याला रस्त्यावर का आणतात? ही आमची प्रामाणिक भूमिका आहे, आमचा विकासाला विरोध नाही. तुम्ही रितसर भूसंपादन करा, भूसंपादन पण त्याला मोबदला द्या आणि जमीन घ्या, एवढं साधं आमचं म्हणणं आहे. परंतु हे सरकार कुठल्या प्रकारे शेतकऱ्यांची प-, प-, भूमिका ऐकायला तयार नाही, एकतर्फी याप्रमाणे ते प-, निर्णय घेत आहे. या गोष्टीला आमचा विरोध आहे. सरकारने आमच्या भावना समजल्या नाही तर आम्ही पुढच्या काळामध्ये न भूतो न भविष्य भविष्यात असा प्रकारचं आंदोलन करू. या सरकारना ठिकाणं आणण्यासाठी आम्ही मागे राहणार नाही. धन्यवाद.